देशाला दुसऱ्या फाळणीकडे नेण्याचं काँग्रेसचं षडयंत्र आहे आणि या षडयंत्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांचा पक्ष सहभागी झालेला आहे असा माझा त्यांच्यावरती थेटपणे आरोप आहे. निवडणुका येतील जातील, राजकारण होत राहील, पक्षांच्या जागा वाढतील कमी होतील, परंतु हा देश राहिला पाहिजे ही आमचे नेते आदरणीय श्रद्धेय भारतरत्न अटल बिहारी वाजपेयींची भूमिका होती. आणि मला असं वाटतं की या निवडणुकीच्या राजकारणामध्ये नवरा मेला तरी चालेल पण सवतरणकी झाली पाहिजे. थोडीशी आपली ग्रामीण भागामधली थेट ठसठशीत ही म्हण आहे, पण उद्धव ठाकरे सध्या तसंच वागतायत. त्यांचं कंबरच मोडलंय, कणा मोडलाय असं सध्या दिसतंय. आणि माझ्यासारख्या हिंदुत्वावरती निष्ठा असणाऱ्या कार्यकर्त्याला हा प्रश्न पडतो की नक्की हे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचेच पुत्र आहेत का? कारण माझ्या वडिलांचा, माझ्या वडिलांच्या विचारांचा खून करणाऱ्यांबरोबर मी कधीच गेलो नसतो, परंतु सत्ते वाचून माश्यासारखे तर जे आदरणीय स्मिताताई वाघ यांच्या विरोधामध्ये आता निवडणूक लढतायत त्या करण पवार यांनी आपल्या शहरामध्ये असे काय दिवे लावलेत, असा काय उजेड पाडलाय की लोकांनी त्यांना लोकसभेला निवडून द्यायचं? ज्याला आपल्या घरात नीट काम करता आलं नाही त्या माणसाला जिल्हाभर फिरून लोकसभेसाठी मतं मागण्याचा नैतिक अधिकार आहे का? असा माझा त्यांना थेट सवाल आहे. पस्तीसशे झाडं त्या शहरामध्ये मी दिवसभर शोधत होतो, पण मला काही सावली मिळाली नाही. ती पस्तीसशे झाडं नगरपालिकेनं लावायची होती, त्याची देखभाल करायची होती, ती झाडं गेली कुठे असा माझा करण पवारांना सवाल आहे. शहरामधल्या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या बाहेर जे गोरगरीब व्यवसाय करतात, मग ते केळीची गाडी लावणारे लोक असतील, पाणीपुरीवाले असतील, अंडा भुर्जीवाले असतील, या सगळ्यांकडे कोण हप्ताखोरी करतं हाही फार वेळ शहरामध्ये एक संशोधनाचा विषय आहे. महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून पोपटपंची करून माझे नेते आदरणीय आमदार गिरीशभाऊ महाजन यांच्या पुढे लुटूपुटूचं आव्हान उभं करू पाहणारी ही बंटी बबली, बंटी बबली काय करतात माहिती आहेत ना? सब गोलमाल है भाई, सब गोलमाल है. वन टू का फोर करणारी ही जी बंटी बबलीची जोडी आहे, मला त्यांना सांगायचं आहे की बाबांनो, तुम्ही तुमच्या काकांचे झाला नाहीत, तुम्ही आधी दोन चार वेळा पक्ष बदललेल्या तुमच्या पक्षाच्या नेत्यांचे झाला नाहीत. ज्या गिरीश महाजनांनी तुम्हाला एक वेगळी राजकीय ओळख दिली, ताकद दिली, त्या गिरीश भाऊंचं तुम्ही झाला नाही, तुम्ही सर्वसामान्य जनतेचे कसे व्हाल?